नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बीड जिल्ह्याच्या इतिहासामधील सर्वात मोठी पोलीस पाटील भरती ही सुरू झालेली आहे. एकूण 1178 पदांसाठी ही पोलीस पाटील भरती सुरू झालेली आहे. तर त्याचविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच शासकीय भरतीविषयक माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की अशा प्रकारे ही बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीची जाहिरात ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. आता यामध्ये एकूण ज्या जागा आहेत त्या 1178 जागा आहेत. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की कोणत्या उपविभागामध्ये किती जागा आहेत. तर बीड या उपविभागामध्ये एकूण 434 एवढ्या पोलीस पाटीलच्या जागा आहेत. त्याचबरोबर परळी या उपविभागामध्ये एकूण 99 एवढ्या जागा आहेत. त्याचबरोबर अंबाजोगाई या उपविभागामध्ये एकूण 202 एवढ्या जागा आहेत. तर माजलगाव या उपविभागामध्ये एकूण 197 एवढ्या जागा आहेत. त्याचबरोबर पाटोदा या उपविभागामध्ये 246 एवढ्या पोलीस पाटील यांच्या जागा आहेत. आणि एकंदरीत जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 1178 एवढ्या जागेंसाठी ही पोलीस पाटील भरती होत आहे. म्हणजे बीड जिल्ह्यातील 1178 गावांमध्ये आता पोलीस पाटील यांची भरती ही सुरू झालेली आहे. या पोलीस पाटील भरतीसाठी जर तुम्ही शैक्षणिक पात्रता पाहिली तर फक्त 10वी उत्तीर्ण ही शैक्षणिक पात्रता आहे. त्याचबरोबर तुम्ही स्थानिकचे रहिवासी असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही ज्या गावामध्ये पोलीस पाटील या पदासाठी अर्ज करत आहात तर तुम्ही त्या गावातील रहिवासी असणं आवश्यक आहे. आता या भरती प्रक्रियेसाठी जर वयोमर्यादा पाहिली तर 30 जानेवारी 2026 रोजी तुमचं वय हे 25 ते 45 वर्ष एवढं असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या पोलीस पाटील भरतीसाठी ऑनलाईन अर्ज भरत असताना तुम्हाला फीस किती लागणार आहे त्याविषयी देखील आपण माहिती पाहूया. तर पोलीस पाटील या भरतीसाठी तुम्ही अर्ज भरत असाल आणि तुम्ही जर खुल्या प्रवर्गातील असाल तर तुम्हाला 1000 रुपये एवढी फीस लागणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही मागासवर्गीय त्याचबरोबर आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गातील असाल तर तुम्हाला फक्त 800 रुपये एवढी परीक्षा फीस लागणार आहे. आणि तुम्हाला या भरती प्रक्रियेसाठी जो अर्ज भरायचा आहे तो ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. आता आपण पाहूया या भरतीविषयी काही महत्त्वाच्या तारखा. तर ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात ही 19 जानेवारी 2026 पासून झालेली आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 30 जानेवारी 2026 आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुमची या पदासाठी जी लेखी परीक्षा होणार आहे ती 22 फेब्रुवारी 2026 रोजी ही लेखी परीक्षा होणार आहे. त्यानंतर कागदपत्र पडताळणी असेल, त्याचबरोबर मुलाखत असेल, ही 22 ते 28 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये पार पडणार आहे. आणि या बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीचा जो अंतिम निकाल आहे तो 2 मार्च 2026 रोजी हा जाहीर केला जाणार आहे.
भरती प्रक्रियेच्या जाहिरातीची जी काही PDF आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल हे जॉईन करू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक असेल, अधिकृत वेबसाईटची लिंक असेल, ही मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही त्या लिंक पाहू शकता व वेबसाईटला भेट देऊ शकता. ऑनलाईन अर्ज भरत असताना तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला युजरनेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित तुम्हाला तो संपूर्ण फॉर्म हा भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ही एक बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीविषयक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच शासकीय निमशासकीय भरतीविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.